नमस्कार सगळ्यांना, कसे आहात मग सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. लाईट नाही म्हणून व्हिडिओ बनवत बसले. लाईटच नाही तर लाईटीचंच टेन्शन असतं. हे बघा, आता लाईट नाही, अंधार पडला एवढा, लाईटीचं टेन्शन नाही जास्त. तरी आज वावरातलं काहीच काम नाही केलं, घरातलंच काम आवरलं. महिना झाला ना मी इकडं आलेले, घरातलं काम घेतलं पटकन करून, म्हणलं उद्या मग वावरातलं काम करायला टेन्शन नाही. मग हे काम करून घेतलं. माझ्या घरातलं घर किती घाण झालं होतं, लय घाण झालं होतं घर. रानातच घर आहे आपलं, म्हणून तर पोरं राहत नाही, तर रानात नको म्हणतात. गावात असतं तर काय नसतं वाटलं त्यांना, असं म्हणजे शांत वातावरणात राहायला आवडत नाही. तिकडं सवय लागलेली आहे ना त्यांना, इथं कुठं शांत वातावरणात राहायला नको म्हणतात. त्यांना असं पाहिजे, पब्लिक दिसलं पाहिजे. असं म्हणतात मग मी एकटं एकटं राहायचं मला बघा, एकटं एकटं राहायचं आम्हाला आवडत नाही म्हणतात. बघा दा रानातच घर आहे, दरवाजामध्येच एक. हां, एकटं एकटं राहायला आवडत नाही म्हणते, तर तू राहा, तुला एकटीला राहायला आवडतंय तर. सवय आहे ना त्यांना पहिल्यापासून की ते इथं राहिलेलेच नाही तर कधी, त्यांचा जन्मच मुंबईला झालेला आहे, मग ते इथं कसे राहते ना. आता आपल्याला सवय, आपला जन्म इथंच झालेला आहे. आता लगीन झाल्याच्यानंतर मुंबईला गेले मी, आता मला इथं गाव गावाकडली सवय आहे मला. तशी त्यांना सवय नाही इथली. ते बारक्या पोराला मध्ये घेऊन आले होते, रोशनला घेऊन आले होते गेल्या महिन्यात मध्ये, एवढा वैताग दिला त्याने एवढा, तो राहणार कुठला हो इथं, हमेशासाठी थोडी राहणार आहे तवा तो इथं. आठ दिवसाचे आठ दिवस म्हणून आणला होता तर चार दिवसात त्याने माघारी सोडायला लावला मला, सोडून ये म्हणलं, मला आणलं होतं तिथून. तर ते तर अजिबात राहत नाही, मोठा मुलगा तरी राहतो इथं, ते बारकं नाही राहता येत अजिबात, नाहीच म्हणतं राहायला इथं. तुम्ही सगळे इथं राहा, मी तिकडे राहीन, असं काम आहे त्याचं. आता मी पहिल्यापासून लहानपणापासून इथंच राहिलेले, आपल्याला शेतीतलं काम सगळं माहिती आहे, गावाला राहायचं माहिती आहे. आता मुंबईला गेले तर पण सवय मोडली थोडीशी, सवय लागता लागता सवय लागेल, सवय जरी मोडली तरी पण सवय लागत असते माणसाला काम करायचं म्हणल्यावर. तरी सवय लागली म्हणायचं तरी ग मुंबई गाव एवढं तरी हँडल करते. किती टेन्शन आहेत माझ्या मागं, किती दगदग होती. हां, पण करीत राहायचं, टेन्शन नाही घ्यायचं, जसं होईन तसं होईन. होत असतं दमादमाने लेवलला लागत असतं सगळं. थोडे दिवस धावपळ होईन, त्याच्यानंतर नाही एवढी धावपळ होणार. आता काय होतं आहे, पोरं तिकडं ठेवायची, मी इथं राहायचे, पोरांची डब्याची सोय नसते, त्यांचं टेन्शन येतं पोरांचं. मग माझा अर्धा जीव तिकडं अर्धा जीव इथं.
मोठं पोरगं लवकर जातं सकाळी, मग त्याला डबा बनवायचा. आता हाताने बनवायचं म्हणल्यावर टेन्शन येतं त्यांना पण. आणि आपल्यासारखं तर थोडी लेकरं बनवतात, तेव्हा नाहीत बनवत आपल्यासारखं. पोरांचंच थोडं टेन्शन आहे. आता लाईट कधी येते काय माहिती. पोरांचं टेन्शन नसतं ना, मग काय नसतं वाटलं. सूनबाई नाही आले ना अजून, हां असं आहे. म्हणलं बघू आता. मोठा म्हणतो मी इकडं काय तिकडं काय राहीन मम्मी, पण ते कॉलेज सोडून त्याला नाही ठेवता येत इकडं. त्याला लय आवडतं गावा गावाला राहायला, मोठ्या मुलाला आवडतं. तो राहीन म्हणतो मी गावाला, पण तो राहिला तर ह्या बारक्यासाठी जावं लागतं ना मग. हे लय आडवं आहे, हां लय आडवं डोक्याचं आहे ते बारकं पोरगं. त्याला सरळ भाषा कळत नाही, असं आहे त्याचं काम. चला आता जेवण बनवते थोडंसं. जेवण नाही बनवलं जास्त, काय जेवण बनवायचं नाही. लाईटीची वाट बघत बसले, अंधार पडायला लागला आता. आता व्हिडिओ काढायला जमणार नाही. आता हे व्हिडिओ बनवलं ती पोस्ट व्हायला त्याला अर्धा एक तास लागतो. एक व्हिडिओ पोस्ट व्हायला रेंज नसते, लाईट असते तर रेंज नसते आणि रेंज असली तर लाईट नसते, असं टेन्शन आहे. बघते आता थोडंसं उजेड आहे तोवर जेवण बनवून घेते. कधी येते आणि कधी नाही लाईट माहीत नाही, हाय तोपर्यंत बनवून घेते. थंडी आहे गावाला, चांगलीच थंडी आहे इकडं. तिकडं नाही काय वाटत, तिथं थंडी आहे, उन्हाळा पावसाळा काय फरक पडत नाही, इथं थंडी लागते.